काय कृषी महोत्सवात असणार आहे त्याच्या फक्त एक त्यात आढावा घेऊ आणि पाच दहा मिनिटं मग काय असेल शंका असेल किंवा काही प्रश्न उत्तर असेल ते आपण घेऊ. या दरवर्षीप्रमाणे आपण हे आठवं आपलं जागतिक कृषी महोत्सवाचं वर्ष आहे आणि यावर दरवर्षीप्रमाणे नवीन नवीन उपक्रमासहित कृषीमधील आधुनिक तंत्रज्ञान, शेतीमधील उद्योग व्यवसाय, त्याला मार्केट मिळण्यासाठी काय काय करता येईल याचा आपण दरवेळेस प्रयत्न करत असतो. शक्य होईल तेवढ्या त्या प्रमाणात आपण तळागाळातील प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत या संकल्पना कशा पोहोचतील, मोठ्यातला मोठा शेतकरीपासून तर गरीबातला गरीब शेतकरी, शंभर एकरवाला असो नाही तर दहा गुंठा शेतकरीवाला असो, या सगळ्यांना काय काय त्याच्यामधून घेण्यासारखे असे वेगवेगळे मॉडेल ह्यावर्षी पण आपण अजून चांगल्या पद्धतीने मांडतोय. जेवढे जेवढे भारतभरातील नैसर्गिक शेती, ऑर्गॅनिक शेतीमधले जे तज्ज्ञ, त्या तज्ज्ञांचे जे काही सक्सेस मॉडेल आहे ते मॉडेलचं पण यावर्षी आपण पूर्ण मांडणी यावेळेस करतोय. मल्टीलेअर फार्मिंग मॉडेल, दहा गुंठ्याचं मॉडेल, एक हेक्टरचं मॉडेल, या फेन्सिंग जे आहे शेतीमधलं जिवंत फेन्सिंग, वॉटर लॉकिंग आहे, हे सर्व आपण यावर्षी कृषी महोत्सवामध्ये प्रात्यक्षिकरित्या मांडतोय. आणि विशेषतः यावर्षी आता पा पाव पावसाळा पाऊस कमी झाल्यामुळं, दुष्काळ असल्यामुळं यावर्षी आपण कमी पाण्यातली शेती कशी चांगली करता येईल यावर विशेष भर देतोय. दुष्काळ का येतो, दुष्काळाचा सामना कसा केला पाहिजे, दुष्काळ येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे. म्हणजे मेजरली दुष्काळ कारणे बांधावरचे झाडे गेले, गाई गुरं गेले, रासायनाचा अधिक वापर झाला, तर हे हळूहळू कसं टाळता येईल आणि ह्या दुष्काळात आपल्याला शेतकऱ्यांना कसं चांगल्या पद्धतीने कसं तोंड देता येईल. असे काही वाहने आहे की ते अतिशय कमी पाणी लागतं, अशी कुठली शेती की ती अतिशय कमी पाण्यावर होती, तर त्याची सगळी माहिती यावेळेस आपण हे करतोय. आपल्याला सो आपल्या सोबत प्रेस नोट आणि ते सर्व आपल्याबरोबर दिलेले आहे. तर यावर्षी दरवर्षीप्रमाणे आपलं जवळजवळ एक चारशे कंपन्यांचे स्टॉल्स, त्याचबरोबर बारा बलुतेदारांचा आपण दरवर्षी एक गाव ठेवतो, पर्यावरणाचं एक सेक्शन असतो, कृषीशास्त्र विभागात एक माहिती असते आणि पाच दिवसातली वेगवेगळी सेमिनार असतात. मागच्या वर्षी आपण एक प्रयोग करून बघितला नाविन्यपूर्ण, शेतकऱ्यांच्या मुलामुलींसाठी वधूवर परिचय मेळावा, आणि तुम्ही बघितलं असेल सर्वात जास्त रिस्पॉन्स त्याला भेटला.
ज्यांच्या मनामध्ये दूध उत्पन्न काढावं, दूध पैसे मिळावे,
त्यावेळेस तर आम्ही त्याचे पूर्ण दिवसभर तो कार्यक्रम ठेवलेला आहे. सव्वीस जानेवारीला सकाळी दहा पासून संध्याकाळी पाच पर्यंत, आणि दोनशे विवाहाचे प्रतिनिधी महाराष्ट्रातले ते सर्व हा कार्यक्रम आयोजित करत आहेत. आतापासूनच सगळे शेतकरी मुला मुलींची नोंदणी पण चालू केलेली आहे आणि चांगल्यापैकी प्रतिसाद भेटतोय. आणि जे ज्यांची आर्थिक परिस्थिती खराब आहे, ज्या शेतकरी वधूवर इच्छुकांच्या माता पित्यांची, तर त्यांच्यासाठी आपण गुरुपीठावर मोफत सामुदायिक विवाह सोहळ्यातून लग्नाचं सुद्धा नियोजन करतोय. म्हणजे बऱ्याच जणांचं आता दुष्काळ आहे, पैसे नाही, मग लग्न कसं करायचं, तर त्यासाठी आपल्याकडं तिकडं त्र्यंबकेश्वरला पुरोहित पण आहे, तिथं आपलं अन्नछत्र आहे, त्याच्यामुळं जेवणाची व्यवस्था होऊन जाते. फक्त नवरदेव नवरी आणि ते नवरदेव नवरी भेटवायचं सुद्धा काम आपलं त्या कृषी विवाह संस्कार विभागातर्फे आहे. म्हणजे असं सर्व परीने आपल्याला gurumauli च्या आशीर्वादाने आपण त्याचं नियोजन करतोय. यावर्षी आपल्याला पत्रकामध्ये दिलेलेच आहे, पत्रकामध्ये जेवढं जेवढं थोडं शॉर्टमध्ये दिलेलं आहे, पण समजून आपल्याला ज्या पद्धतीने मांडता येईल, आपण थोडं मीडियाच्या माध्यमातून जर चांगली प्रसिद्धी जर भेटली तर ह्या का कारणासाठी की स्थानिक एकदम गाव पातळीवरचा जो शेतकरी त्याच्यापर्यंत हा संदेश गेला पाहिजे. आणि याच्यात कुठल्याही प्रकारे एंट्री फी नाही. हा कार्यक्रम पूर्णपणे सेवाभावी शेतकऱ्यांसाठी, कुठल्या प्रकारचं शुल्क नाही. विवाह संस्कार विभागात सुद्धा वधूवर परिचय नोंदणी सुद्धा फ्री आहे, स्थळं सुद्धा फ्रीमध्ये बघायला भेटणार आहे. आणि आपल्याकडे ऑलरेडी विवाह संस्कार विभागाचा ऐंशी हजार याचा डेटाबेस आहे, वधूवरांचा डेटाबेस आहे, त्याच्यातून पण स्थळं बघायला भेटतील आणि वधूवर परिचय मेळाव्यातून स्थळं बघायला भेटणार. आणि यावर्षी आपल्याला सगळ्यांना माहीत असेल, परमपूज्य gurumauli ंच्या मातोश्री शकुंतलाताई मोरे यांचं मागच्या एक पंधरा वीस दिवसापूर्वी महानिर्वाण झालं. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ यावर्षीपासून आम्ही एक पुरस्कार चालू केलेला आहे. मातोश्री शकुंतलाताई मोरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक पुरस्कार की ज्या अशा काही महिला आहे की ज्यांनी काबड कष्ट करून पडद्याआड राहून मुलांना शिकून चांगल्यापैकी तयार केलेले, चांगली शेती सांभाळलेली, घरदार चांगलं हे केलेले, तर असे यावर्षीचा पुरस्कार आपण त्या राईबाई पेपरे, आपल्याला सर्वांना माहीत असेल, त्यांनी देशी वाहनांचं जतन केलं आणि चांगल्यापैकी त्यांचं योगदान आहे. तर ह्या वर्षीचा पुरस्कार आपण स्पेशली त्यांच्यासाठी की ज्यांनी एकदम खऱ्या खऱ्या अर्थाने मेहनत घेऊन असं आपण एक राईबाईंचं राई पोपरे पोपरे हो पोपरे त्याचा डिटेल्स सगळं देतो तुम्हाला. पुरस्कार कोणाकोणाला डिक्लेअर झालेले आहे त्यांचं सगळे अपडेट्स आपल्याला एक आज नंतर आज किंवा एक दोन दिवसात आपल्याला व्हॉट्सअपवर तुम्हाला पाठवून देऊ. कारण काही एक दोन प्रस्ताव थोडेसे लेट येत होते, त्याच्यामुळे थोडं थांबलेले आहे. पण बाकीचे जे जे डिक्लेअर झालेले सगळ्यांना आपल्याला ते माहिती आपल्याला मिळून जाईल.
प्रेसमध्ये दोन मिनिटात फोन करतो तुला. हा, कार्यक्रमामध्ये आहे, मी नंतर बोलतो.
आणि दरवर्षीप्रमाणे doctor A P J Abdul Kalam यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रयोगशील विद्यार्थी आणि शेतकरी यांच्यासाठी दहा स्टॉल आपण रिझर्व्ह ठेवतो आणि मोफत त्यांना सर्व तिथं सर्व सेवा उप संधी देतो की जेणेकरून कृषी तंत्रज्ञानाला अजून चालना भेटेल. ते एवढं आपण उपक्रम राबवतोय, बरे उपक्रम तसे बरेच आहे, शॉर्टमध्ये थोडक्यात माहिती होती. तर काय आपल्याला विचारायचं असतं ते दोन मिनिटात विचारू शकता. ते प्रसादाचं हा, पहिल्या दिवशी नेपाळवरून काही शेतकरी येत आहे. मागच्या वर्षी काही लोक नेपाळचे काही आले, त्यांना एवढं आवडलं, यावर्षी ते जवळजवळ एक पन्नास साठ शेतकरी घेऊन येत आहे. दुबईवरून काही शेतकरी पण येत आहे तिथले, आणि काही असे काही लोक येत आहे की आपल्याला मार्केटिंग मार्केटसाठी उपयोगी पडतील. आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. तुम्हाला मागच्या वर्षी सांगितलं होतं कृषी धन आपण जे चालू केलेले, मागच्या वेळेस आपण एप्रिलला कार्यक्रम घेतला होता, थोडं उन्हामुळं थोडा म्हणावं तेवढा प्रतिसाद नाही भेटला, पण बऱ्यापैकी सगळ्यांनी प्रयत्न केले.
हॅलो.
आपणही थोडं मीडियाच्या माध्यमातून प्रसिद्धी दिली, पण तरी पण ह्या वर्षी आता जानेवारीत कार्यक्रम आहे, पंचवीसला म्हणजे शुक्रवारी सुरुवात होतीये.
बरं, येतो येतो. हां,
माननीय मुख्यमंत्री आणि काही मान्यवर यांच्या प्रमुख उपस्थितीत. पण आम्ही एक मागच्या वर्षीपासून एक उपक्रम चालू केलेला आहे की एक शेतकरी जोडी, एक कृषीवर चांगला मार्गदर्शक ज्यांनी शेतकऱ्यांपर्यंत चांगलं ज्ञान पोहोचवलेलं आहे असा मार्गदर्शक आणि परमपूज्य gurumauli यांच्या हस्ते उद्घाटन आपण ठेवणार आहे आणि मग बाकीचे इतर मान्यवर जे येतील उपस्थित होतील त्यांच्या हस्ते राहणार आहे.
फोन करतो भाऊ. मिळाला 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 निरोप.
आता आठ वर्षापासून आपण krushi mahotsav राबवत आहे,
मी कार्यक्रमात आहे.
हो.
येतो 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 येतो.
पण ह्या माध्यमातून काही आत्महत्याचे, महाराष्ट्रातल्या आत्महत्याचं प्रमाण वाढतंय, त्या दृष्टीने काही प्रयत्न झालेत किंवा त्या आपल्या स्तरावर काही फायदा झालाय का शेतकऱ्यांना आत्महत्यांचं प्रमाण?
हम्म. आता कसं होतं, आपल्या आपल्या वतीने आपण शंभर टक्के प्रयत्न करतोय. मागच्या दोन वर्षापूर्वी आपण पंचसूत्रीचा कार्यक्रम राबवला. आम्ही त्याच्या अंतर्गत जवळजवळ एक आठशे शेतकऱ्यांना बी बियाणं, अवजारं वाटप सर्व त्यांच्यापर्यंत घरापर्यंत पोहोचवलं. मी स्वतः त्यांच्या घरी जाऊन आलो आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या, यवतमाळ आणि मराठवाडा, विदर्भ दोन्ही वेगवेगळ्या याच्यामध्ये. जेवढं परीने प्रयत्न चाललाय तेवढा आपण प्रयत्न करायचा आहे. आता शंभर टक्के कितपत आता प्रयत्न शंभर टक्के चालले, यश किती येतंय ते आता आपल्या हातात नाही. सध्या काय होतं, परिस्थिती मार्केट नाही मिळू राहिलं, खर्च खूप होऊ राहिला आणि ह्या मोन मेन गोष्टींना धरूनच आपण कार्यक्रम ठेवतोय.
नाही नाही, पण एवढं तर
खर्च कसं कमी करता येईल, पन्नास प्रकारचे खत औषधं कसे बनवता येईल त्याचा आपण प्रात्यक्षिक ठेवणार आहे. मी जे स्वतः करतो शेतीमध्ये माझ्या, ते मी इथं ठेवतोय, जेणेकरून कर्ज काढायची वेळ नाही आली पाहिजे. म्हणजे आत्महत्याचा विषयच नाही. आणि मार्केटसाठी प्रयत्न चाललाय कृषी धनचा. आम्ही आता जवळजवळ एक अडीच तीन हजार शेतकरी जोडलेले. आमचं टार्गेट आहे एवढ्या एक सहा महिन्यात दहा हजार शेतकरी जोडायचे. मार्केट चांगलं दिलं, खर्च कमी झाला तर हा आत्महत्या हा विषयच राहणार नाही. आणि मागच्या दोन वर्षापूर्वी जो आपण ॲग्रो प्लेसमेंट त्याला चांगला प्रतिसाद भेटला. आता जेवढं जमल तेवढा आपला प्रयत्न चाललाय.
नाही नाही, मग याचा अर्थ शेतकरी जे आत्महत्या करतात ते तुमच्यापर्यंत पोहोचत नाही का तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचले नाही? कारण आत्महत्याचं प्रमाण जे आहे ना ते मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात आहे.
नाही, आम्ही तर प्रयत्न करतोय, बरोबर आहे. नाही आता काय होतं, हे बघ, मागच्या या वर्षी दुष्काळाचं आपल्याला चित्र माहिती आहे. जेवढं जमल तेवढं. आता कसं होतं, आमच्या वतीने आम्ही जेवढं जमल तेवढा प्रयत्न करतोय. वास्तविक पाहता हे सगळं मिळून आपण जर केलं ना तर शंभर टक्के थांबत. थोडं मीडियानी जर विषमुक्त शेती किंवा याच्याबरोबर जर सांगितलं आपल्या माध्यमातून की घरगुती खतं औषधं कसे तयार करता येतील, आम्ही तर सांगूच. पण आपल्या सर्वांचं काम आहे ते. काय नुसतं एक संस्था चार लोक काम करू शकणार नाही. त्याच्यात गव्हर्नमेंट असो, सोशल संस्था, एन जी ओ जेवढे आमच्यासारखे काम करणारे आहे, आम्ही सगळे मिळून काम करतो. म्हणून यावर्षी आम्ही जास्तीत जास्त जेवढ्या संस्था काम करतात सेवाभावी यांना सगळ्यांना बोलवलेलं आहे आणि मिळून काय काय करता येईल तेवढा प्रयत्न चाललाय. यात मीडियाचा पण तेवढाच रोल महत्वाचा आहे. कारण शेवटी आम्ही काय जेवढे आम्हाला भेटले तेवढे, आता व्याप्ती तर आपल्याला माहिती किती मोठे.
त्याच्यावर पण काम चालू आहे. देशी गो संवर्धन, आता त्याच्या गाईचं दूध कमी आहे ना, पण मग शेण गोमूत्रापासून बाय प्रॉडक्ट कसे बनवता येतात त्याच्यावर पण आपलं चाललंय. आणि आपण इथं प्रात्यक्षिक ठेवतो, देशी वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रीड इथं ठेवतो आणि त्याच्यापासून आपल्याला कसा शेतकऱ्याला आता गव्हर्नमेंटचं जे चारा संदर्भात जे उपक्रम चालू आहे, तर मग चाऱ्याचे वेगवेगळे प्रकार, आजोला, हायड्रोपोनिक, मुरघास, सगळं सगळं आपण ठेवतो.
तुम्ही आता गोवंश प्रोडक्ट संदर्भात सांगितलं, गोवंश संवर्धनासाठी काय सं- वंश स- संपुष्टात येतोय.
हो. अ, गो संदर्भ हो. आता याच्या संदर्भात सर्वात पहिलं महत्वाचं काय आहे की अवेअरनेस, शुद्ध गोवंश कसा जतन करायचा. आता मी माझ्याकडे अठरा प्रकारचे ब्रीड आहे देशी, तर मला काय अडचण येत आहे मला माहिती आहे की एक तर त्यांचं ते वळू एवढे शक्य नाही, सिमेंट्स सिमेंट्स तेवढे मिळत नाही. मी स्वतः नायट्रोजन जो नायट्रोजनचा जो कॅन राहतो तो घेतलेला आहे. मग असं जेवढे जेवढे वेगवेगळ्या ठिकाणी एक एक दोन दोन गोवंश संवर्धन केलं पाहिजे भौ भौगोलिक परिस्थितीनुसार. समजा आपला भाग आहे, आपल्याकडे डांगी संवर्धन केलं पाहिजे, लातूर आहे तिकडे देवणी संवर्धन केलं पाहिजे, त्या त्या ठिकाणी संवर्धन करणं गरजेचं आहे. मग त्याच्यात क्रॉस इनब्रीडिंग आणि क्रॉस ब्रीडिंग व्हायला नको, याच्यावरती सर्वात पहिले अवेअरनेस गरजेचं आहे. दुसरं मग त्यांच्यामध्ये अजून गुणवत्ता वाढीसाठी आपल्याकडे जेवढे तज्ञांनी मार्गदर्शन केलेले हे तर आम्ही सर्व रेकॉर्डिंग पण केलेले, व्हिडिओ, टेक्स्ट सगळ्या याच्यामध्ये केलेले. आणि आम्ही आणि सगळ्यांच्या वतीने मी तर त्या सत्रात मी तर सगळ्यांच्या वतीने पण बोलणारच आहे, पण अजून त्याच्यासाठी आपण स्पेशली जेवढे जेवढे अभ्यासक आहे त्यांना आपण बोलवतोय. बाकीचं जेवढं जेवढं सर्वात पहिलं अवेअरनेस करणं महत्वाचं आहे. इनब्रीड नको व्हायला, क्रॉस ब्रीड नको व्हायला. ते नाश्त्याचं लगेच देऊन टाकू, उशीर होऊन जाईल, लगेच द्या.
तर या महोत्सवात साधारणतः शेतकऱ्यां कोणत्या याच्या बाबतीत जास्त प्राधान्य आपण देणार आहात?
हम्म. सर्वात जास्त आता दुष्काळावर प्राधान्य देणार आहे आणि खर्च कसं कमी करता येईल हे दोन गोष्टी. दुष्काळ, आता दुष्काळात आता आता आपल्याकडे गव्हाची एक व्हरायटी, एक पाण्यावर येणार गहू आहे, जसं तो कोरडवाहू गहू आहे बिना पाण्यावरचा, पण आम्ही म्हणतो एक पाण्यावरचा गहू आहे. एक पाण्यावरचे बरेचसे असे आठ दहा पिकं आहे, जसं जवस आहे, एक पाण्यावर येतं, मार्केटला प्रचंड डिमांड आहे. ज्यांच्याकडे अजिबात कमी पाणी आहे त्यांनी बाकीच्या भानगडीत पडण्यापेक्षा हे पिकं घ्यायची आणि त्यांना मार्केट पण आपण मिळवून देणार. असे बरेचसे वाहन आहे. आणि यावेळेस आपण जवळजवळ एक सात आठशे प्रकारचे देशी बी बियाणे जेवढे जेवढे त्याच्यावर काम करतात ते सगळे हे करतोय.
काय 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 काय
अरे काय काय ते
डायरेक्ट.
नाश्ता मोकळा करू त्याला, बोला तुम्ही, जसं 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 लागेल तसं.
बाईट घ्या ना पटाक.
अजून काही विचारायचं असेल?
थोडं बरं का यावेळेस आहे ना, तुम्ही तुमच्या हातात खूप आहे बा. आम्हाला यावेळेस दुष्काळामुळं कंपनी एकतर यायलाच, कारण मागच्या थोडा रिस्पॉन्स थोडा कमी भेटला होता.
शासनाकडून काही?
शासनावर आम्ही शासनाच्या भरोश्यावर अवलंबून राहतो. विनंती केलेली आहे आणि शेती शासनाच्या भरोश्यावरच ठेवायची नाही, हाच मेन उद्देश आहे. शासनाला जेवढा प्रयत्न करेल तेवढं करेल, पण आपल्या वतीने काय करता येईल ते महत्वाचं आहे.
हो बरं ना. हे हेडफोन दे, हा हेडफोन दे, हेडफोन दे.
थो- थोडी जागा द्या, थोडस
थोडं कॅमेरा लुक द्या का सर.
हो, तर मला एवढं कॅमेऱ्यावर बोलायची जास्त सवय नाही.
दोघांमध्ये एक जागा द्या.
नाही नाही, कॅमेरा समोर,
तरी ठीक आहे,
भाऊ इकडे सारखा
कॅमेरा डोळ्यासमोर ठेवून बोला
ठीक आहे, ठीक आहे. हा,
थोडं इकडे
तुम्ही.
ठीक आहे, ठीक आहे,
सारखा.
म्हणजे काय होतं, आमच्याकडे बघण्यापेक्षा कॅमेराकडे बघ.
हो हो, ठीक आहे. आता का कृषी
अ, काय नेमकं यंदाचं आठवं वर्ष आहे, काय यावेळेस कृषी महोत्सवामध्ये वेगळं पण असणार आहे?
यावेळेच्या ह्यावेळेस कृषी महोत्सवात विशेषतः आपण दुष्काळाच्या संदर्भात जनजागृती की दुष्काळ येऊ नये म्हणून काय काय करता येईल, कमी पाण्यावर कमी खर्चात शेती कशी करता येईल आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा पण कसा वापर करता येईल, की मजुरी किंवा इतर जो होणारा खर्च आहे तर तो टाळण्यासाठी तंत्रज्ञान सुद्धा गरजेचं आहे आणि कमी पाण्यात कमी खर्चातली शेती, तर प्रात्यक्षिक आम्ही त्याचे इथं मॉडेल्स तयार करतोय आणि शेतकऱ्यासाठी वेगवेगळे चर्चासत्रातून शेतीच्या संदर्भात प्रबोधन, गाई शुद्ध गोवंश संदर्भात प्रबोधन, गावरान बी बियाणं, खतं औषधं घरगुती कसे करता येईल, असे अनेक वेगवेगळे विषय आपण यावर्षी कृषी महोत्सवात प्रात्यक्षिकरित्या मांडणार आहे.
अ,
तेव्हापासून कृषी महोत्सव आहे.
पंचवीस ते एकोणतीस जानेवारी या कालावधीमध्ये कृषी महोत्सव असणार आहे. पहिल्या दिवशी नैसर्गिक चर्चा नैसर्गिक शेतीवर चर्चासत्र आहे. दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या मुलामुलींसाठी वधूवर परिचय मेळावा आहे. तिसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सत्तावीस तारखेला पर्यावरणावर एक सकाळी सत्र आहे, पर्यावरण आणि शेती या संदर्भात. दुपारी जोड व्यवसायावर चर्चासत्र आहे. अठ्ठावीस तारखेला दुग्ध व्यवसायावर चर्चासत्र आहे. एकोणतीस तारखेला युवा कृषी नवचैतन्य अभियान हा एक विशेष उपक्रम चालू करतो की युवा शेतकऱ्यांनी, युवा युवतींनी शेतीमध्ये कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. आणि स शेवटचं जे सत्र असणार एकोणतीसचं ते ग्रामसेवक सरपंच मांदियाळी या माध्यमातून गाव कसं पुढं आणता येईल त्या संदर्भात मार्गदर्शन.
त्यावेळेस एक नवीन पुरस्कार देणार आहे, त्या पुरस्काराचं
यावर्षी आपण मातोश्री शकुंतलाताई मोरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण पुरस्कार देणार आहे की ज्या ज्यांनी अनेक वर्ष शेतीमध्ये चांगली मेहनत करून कुटुंबाची सगळी काळजी घेत कुटुंबाला चांगल्यापैकी पुढे आणलेले अशा काही व्यक्तींसाठी आपण तो पुरस्कार हे करतोय.
भारताबाहेरून शेतकरी येणार होते.
यावेळेस नेपाळ, दुबई आणि जवळजवळ एक चार ते पाच देशातून काही शेतकरी येत आहे, ते त्यांचं कन्फर्म पण झालेलं आहे. पंचवीस ते एकोणतीसच्या संदर्भात ते सदिच्छा भेट देणारे राजकीय, शासकीय, सामाजिक, आध्यात्मिक वेगवेगळ्या क्षेत्रातील सर्वच मान्यवर या पाच दिवसात सदिच्छा भेट देणार आहे.
शेतकऱ्यांना आव्हान करा नाही
शेतकऱ्यांना एकच विनंती की याच्यामधून जे जे काही घेण्यासारखं आहे, बरंचसं काही आपल्याला शेतीमध्ये उपयोगी पडणार आहे, सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला पाहिजे.